नमस्कार. अभिनेत्री neena kulkarni या मराठी सृष्टीला लाभलेल्या एक सोज्वळ अभिनेत्री आहेत. त्यांनी त्यांच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या हृदयात अढळ स्थान निर्माण केलं आहे. मात्र नुकतंच त्यांच्या असंख्य चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर Y N Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर अभिनेत्री neena kulkarni यांच्या मृत्यूची खोटी बातमी पसरवली जात आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी ही पूर्णपणे खोटी असल्याचे अभिनेत्री neena kulkarni यांनी स्वतः सांगितले आहे. neena kulkarni यांनी वयाची साठवी ओलांडली असली तरीही त्या प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन करताना दिसत आहेत. खूपच वयात त्यांच्या पतीचे अपघाती निधन झाले. त्यानंतर नीना यांनी एकट्या संपूर्ण घराची जबाबदारी स्वीकारली व आजही त्या तितक्याच जोशाने प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री neena kulkarni यांचे नाटक, चित्रपट व मालिका आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.